मराठा समाजाला महायुती सरकारने 10% आरक्षण दिल्याने मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष. मराठा समाजाला आज विशेष अधिवेशन बोलावून महायुती सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न होता तो मार्गी लावून मराठा समाजाला 10% टिकणारे संविधानिक आरक्षण दिल्याने आज भारतीय जनता पार्टी पालकमंत्री जनसंपर्क कार्यालयासमोर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे भरवत जल्लोष साजरा केला. तर काही संघटना या आरक्षणाला विरोध करताना दिसून येत आहेत. तरी देखील मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विलास देसाई यांनी महायुती सरकारने संविधानिक आणि टिकणारे आरक्षण दिले असल्याने याला विरोध करू नका असे सांगितले आहे. इतक्या दिवस मराठा समाजाला आरक्षण नव्हते, ते आज मिळाल्याने यामध्ये समाधान मानावे असे विलास देसाई यांनी प्रसारमाध्यमांद्वारे सांगितले आहे. तसेच महायुती सरकारने आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळल्याने मराठा समाजाकडून त्यांचे आभार मानण्यात आले.
लक्ष लागलेल्या आजच्या या मराठा समाज आरक्षणाच्या निर्णयाकडं सर्वांचे डोळे लागले होते आणि खास विशेष अधिवेशन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी अगदी योग्य रीतीनं पूर्ण नियोजन करून आजचं अधिवेशन बोलवलं होतं. हे आज दिसून आलं आपल्याला. ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला मान्यता आज देण्यात आली, घटनेचा पूर्ण विचार करून कायद्याच्या चौकटीत बसून 10% हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता याला कुठलंही आव्हान दिलं तरी हे कोर्टामध्ये मजबूत राहील अशा पद्धतीचं हे आरक्षण आहे. काही याच्यामध्ये मराठा समाजातल्या संघटना अपप्रचार करत आहेत, परंतु ज्याप्रमाणे आता देसाई साहेबांनी सांगितलं की जे आत्ता आपल्याला मिळालं आहे ते घेऊन हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करता येईल आणि हे शिवसेना ठाकरे, आपले शिंदे गट, आमचं भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI अशी यांचं सगळ्यांचं जे सरकार आहे यांनी एक शब्द दिला होता की थोडी वाट बघा, थोडा जरा धीर धरा, आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ आणि आज ते या आमच्या सरकारनं पूर्ण केले. याबद्दल सर्व जनतेच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बांधवांच्या वतीनं या सरकारचं जाहीर आभार मानतो आणि यापुढं मराठा समाजाला कुठलाही यातून त्रास होणार नाही हे ते त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे ठामप्रमाणपणे एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार यांच्या पाठीमागं ठाम उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.
हां, बोला काका.
आज सकाळी आम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतो, अपेक्षेप्रमाणे मराठा समाजाला 10% आरक्षण घटनेच्या 342(3) अन्वये 15(4), 15(5) आणि 16(4) या कलमानुसार टिकणारं आणि घटनात्मक आरक्षण 10% जाहीर केल्याबद्दल पहिल्यांदा मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, युती सरकार, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांचं अभिनंदन करतो. आणि जरी 10% आरक्षण, 10% ही संख्या जरी कमी असली, परंतु आज घडीला हे जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलेलं आहे, ह्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि संख्येचा विचार करता घटना जे आहे 10% ते वाढवता येऊ शकते, परंतु आत्ता जे मिळाले हे आमच्या मराठा समाजाचे विद्यार्थी विद्यार्थिनींच्या शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय योग्य आहे. यामुळे बरेचसे आमचे प्रश्न सुटणार आहेत आणि त्याचा विचार करून आम्ही या सरकारचं आता अभिनंदन केलेलं आहे. पुन्हा एकदा मी मराठा क्रांती मोर्चा, मराठा आरक्षण समिती, अखिल भारतीय मराठा महासंघ, अखिल भारतीय मराठा सेवा संघ या सर्व संघटनांच्या वतीनं या सरकारचं जाहीर अभिनंदन करतो. विशेष करून सुरेशभाऊ खाडे, ज्या ज्या वेळेला मी त्यांना क्रॉस करायला गेलो, मी 2 दिवसापूर्वीच त्यांच्या विरोधातच बोललो होतो की जे आमदार मराठा समाजाच्या विरुद्ध मतदान करतील त्यांना आम्ही उलटं करू. परंतु भाऊने मला सांगितलं होतं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मला परवा दिवशी कोल्हापूरला भेटले होते, साहेबांनी सांगितलं होतं की तुमच्यासारखाच निकाल होईल आणि त्यांनी आपले शब्द खरे करून दाखवले. याबद्दल मी पुन्हा एकदा या युती सरकारचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
बाबत
हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती आणि ती शपथ खरी करून दाखवणारा खरा मराठा मुख्यमंत्री असा आमच्या या महाराष्ट्राला भेटला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्यामध्ये आता काही संघटना त्या बिलाची होळी सुद्धा करायला लागलेत, परंतु आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी कायदा समजून घ्यावा. जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण दिलेलं आहे ह्याला कुठेतरी आधार आहे. मी मुद्दाम तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की घटनेचे 342(3) आणि 16(4), 16(4), 16(5) आणि 15, 16(4) याप्रमाणे जे आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे हे टिकणार आहे. आणि या आरक्षणाला जर कुणी आव्हान दिलं तर ते VJNT, NT आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात येऊ शकते. SCBC खाली दिलेले हे 10% आरक्षण धोक्यात येत नाही, या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. काय झाले, काही लोक अभ्यास न करता बोलतात, काही लोक वरनं जे आदेश येतो त्याप्रमाणे बोलतात. माझं मराठा समाजाला एवढंच आव्हान आहे, कुणी एकमेकाची दिशाभूल करू नका. या युती सरकारनं आपल्याला जे आरक्षण दिले, जे पदरात पडले ते अगदी तुम्ही स्वीकारा, त्याच्यामुळे खूप प्रश्न सुटणार आहेत. आणि समाजामध्ये गैरसमज जे पसरवले जातात ते आता आम्ही तुमच्या बाबतीत तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की कुणी या गोष्टी विश्वास ठेवू नका. खरोखर 10% आरक्षण टिकणारं दिलेलं आहे आम्हाला. सोयरेच्या विषयाबद्दल जरांगे पाटील पुन्हा आता काय भूमिका घेतात ते माहीत नाही, परंतु सगळे सोयरे हा शब्द अडचणीचा आहे, कारण ते ब्लड लाईन आईकडनं घ्यायची काय वडिलांच्याकडनं घ्यायची ह्याच्याबाबत मतभेद आहेत. आणि आत्ता जो कायदा केला हा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता, म्हणजे कुठल्याही समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये ते निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी या सरकारनं घेतलेली आहे.